जानराववाडी ग्रामपंचायत तसंच सोसायटीवर वर्चस्व असलेले भारत कुंडले यांनी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसोबत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य राजीव बिसरे, पोपट बिसरे, धनंजय कुंडले, उपसरपंच रुपाली बिसरे, सदस्या गीता देशिंगे, दीपावली कवठेकर, वैशाली हराळे यांच्यासह सोसायटीचे सदस्य भारत कुंडले, अजित बिसरे, बबन देशिंगे, सुभाष कदम, भारत कुंडले, तुकाराम साबळे, मारुती निकम, राजेश श्री शिंदे, पद्मिनी जाधव, लक्ष्मण कुंडले यांचा प्रवेश संपन्न झाला. सोसायटी चेअरमन भारत कुंडले हे अजितराव घोरपडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अजितराव घोरपडे यांचा मतदार संघ बदलल्यानं स्थानिक समस्या सोडवण्यात अडचण निर्माण होत होती. समित कदम यांच्या सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास कामावर प्रभावित होऊन त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे.